नमस्कार. आपण आता मृद नमुना कशा पद्धतीने घ्यायचा, शास्त्रशुद्ध पद्धतीने मृद नमुना कसा गोळा करायचा त्याबद्दल आपण सविस्तर सांगणार आहोत. प्रथम आपण माती कुठून घेऊ नये, म्हणजे माती परीक्षण घेते वेळेस काय खबरदारी घ्यायला पाहिजे याची आपण काळजी घ्यायला पाहिजे, ते थोडक्यात सांगणार आहे की स नवन सर्वप्रथम आपण रासायनिक नुकतेच रासायनिक किंवा सेंद्रिय खते दिलेल्या जमिनीतून मृद नमुना गोळा करू नये, बांधाच्या परिसराचा नमुना गोळा करू नये, झाडाखालची माती घेऊ नये, जिथे जनावरे किंवा गुरे बांधलेली जागा आहे अशा ठिकाणची आपण माती नाही घ्यायला पाहिजे, ह्या इत्यादी ठिकाणची आपण माती नाही घ्यायला पाहिजे. आपण वर्षभरातून माती नमुना केव्हाही घेतो, शक्यतो माती नमुना हा आपल्याला रब्बीच्या पीक काढणीनंतर किंवा उन्हाळ्यामध्ये माती नमुना घ्यावा. माती नमुना गोळा करताना, मृद नमुना गोळा करते वेळेस आपल्याला जमिनीचा उतार, जमिनीची सुपीकता, जमिनीचा रंग ह्या सर्व बाबीचा विचार करून आपण जमिनीचे वेगवेगळे निरनिराळे भाग पाडायला पाहिजे. त्या प्रत्येक भागातून हा स्वतंत्र नमुना गोळा करायचा आहे. आता आपण ऑलरेडी हा खड्डा घेतलेलाच आहे. आपण माती नमुना कसा गोळा करणार आहोत या पद्धतीनं तुम्हाला एक थोडक्यात सांगणार आहे. ह्या जमिनीच्या पृष्ठभागावर तीस बाय तीस सेंटीमीटर आकाराचा खड्डा घेऊन दोन सेंटीमीटर जाडीची माती वरपासून खालीपर्यंत खरडून ती माती प्लॅस्टिकच्या घमेल्यामध्ये आपल्याला टाकायची आहे. अशी पंधरा ते प्लॅस्टिकच्या घमेल्यामध्ये टाकल्यावर आपल्याला पंधरा ते वीस ठिकाणची माती नागमोडी पद्धतीने पंधरा ते चालत जाऊन पंधरा ते वीस ठिकाणची माती आपल्याला ह्या प्लॅस्टिकच्या घमेल्यामध्ये गोळा करायची आहे. प्लॅस्टिकच्या घमेल्यामध्ये गोळा झाल्यावर माती आपण ह्या गोणपाटावर पसरून घ्यायची आहे. ह्या गोणपाटावर हाताने माती मिक्स करायची चांगली, जेणेकरून सगळे घटक ह्याच्यात मिक्स होईल. ही मिक्स झालेली माती आपण ह्याचे ह्या मातीचे समांतर चार भाग करायचे. समांतर चार भाग केल्यावर समोरासमोरील दोन भाग काढून द्यायचे व राहिलेले दोन भाग परत चांगले हाताने मिक्स करायचे. परत हीच प्रक्रिया परत ह्याचे चार समांतर भाग करायचे, समोरासमोरील दोन भाग काढून द्यायचे. ही शे प्रक्रिया जोपर्यंत आपल्याला अर्धा ते एक किलो माती शिल्लक राहील तोपर्यंत ही प्रक्रिया आपल्याला करायची आणि शेवटी तयार झालेली ही माती आपण कापडी पिशवीत भरून घ्यायची. कापडी पिशवीत भरल्यावर ही माती त्या कापडी पिशवीमध्ये आपल्याला कापडी पिशवीसोबत शेतकऱ्याचे नाव, शेतकऱ्याचं गाव, शेतकऱ्याचे नाव, गाव, तालुका, जिल्हा, सर्वे नंबर, जमिनीचा प्रकार, मृद नमुना काढलेला दिनांक, मागील हंगामात कोणते पीक घेतले, पुढील हंगामात कोणते पीक घ्यायचे, जमिनीचा प्रकार काय, मध्यम, भारी, ह्या सर्व नोंदी त्या कागदावर लिहायच्या आणि त्या पिशवीत टाकून आपला मृद नमुना प्रयोगशाळेत तपासणीसाठी पाठवून द्यायचा आहे. धन्यवाद.